shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकोणावीस एप्रिल, वार शुक्रवार आणि उद्या आलेले आहेत कामदा एकादशी. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील पहिलीच एकादशी मानली जाते. कामदा एकादशी ही इच्छापूर्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी व्रत केल्याने वैवाहिक जीवनात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर हे व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनातील सर्व दुःख संकट दूर होऊन सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. यामुळे हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि वर्षातून चोवीस एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचा महत्त्व हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी गायीच्या अंगाला स्पर्श करून हे दोन शब्द बोलायचे आहे. हे दोन शब्द बोलल्याने फक्त एक दिवसामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि फक्त चोवीस तासातच त्याचा तुम्हाला अनुभव देखील येईल. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि या एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण गायीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला माता समान मानले जाते. ज्यांच्या घरात गायी असते त्यांच्या घरातले वास्तुदोष आपोआप नष्ट होतात आणि तसेच धर्मानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचे वास्तव्य मानले जाते, म्हणून गायीचे पूजन केले की तेहतीस कोटी देवांचे पूजन केले असे आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. गायीवर सर्व नक्षत्राचा प्रभाव पडतो आणि गायीच्या पाठीमागे वरच्या भागात सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तात सूर्यक्षर निर्माण करते आणि हे सूर्य क्षर गायीच्या दुधात उतरते, म्हणून गायीचे दूध हे मनुष्य प्राण्यांसाठी अमृतासमान मानले जाते. जी व्यक्ती गायीचे नित्यनेमाने पूजा करतात त्यांच्यावर सर्व देवी देवतांची कृपा असते. जे लोक गायीची सेवा करतात व गायीला देवी मानतात, देवी त्यांच्या दुःखाचे हरण करते आणि म्हणूनच गोमाता त्या व्यक्तीच्या मनातील भावना ओळखून त्यांची इच्छा पूर्ण करते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, जर आपल्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्तीसाठी तुम्ही प्रयत्न देखील केले असेल, परंतु प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही उद्या हा एक उपाय नक्की करून पहा.
मग तुमची ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्याकडे लक्ष्मी टिकत नसेल, आर्थिक समस्यांना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल, तुमच्यावरती कर्जाचा डोंगर वाढलेला आहे, तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी घरामध्ये घडत असेल तर त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. अर्थात तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. यानंतर देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांवरती तुम्हाला पंचामृत आणि शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. पिवळे फुलं अर्पण करायचे आहेत, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. ही चपाती बनवल्यानंतर तुम्हाला त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे, थोडीशी चणा डाळ तुम्हाला भिजू घालायची आहे आणि यानंतर भिजवलेली चणा डाळ ही तुम्हाला त्या चपातीवरती ठेवून एक गुळाचा खडा ठेवून आणि ही चपाती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आता ही चपाती तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या अगोदर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, गाईच्या पुढच्या पायांवरती पाणी ओतायचं आहे आणि यानंतर गाईला ही चपाती खाऊ घालायची आहे. ही चपाती खाऊ घातल्यानंतरनं गाईच्या पाठीवर उंच वाट्यासारखे राहू केतू नाडी असते. बघा, गाईची पाठीवरती असा उंच तुम्हाला एक भाग दिसेल, तर तो उंच वाट्यावर राहू केतू नाडी असते आणि आपण सकाळी त्या गाईच्या उंचवट्यावर हात फिरवल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच आर्थिक समस्या देखील नष्ट होतात आणि दारिद्र्य दूर निघून जाते. त्याचबरोबर आपल्या सर्व रोगांचा नाश होतो. जर नवीन जागा घर बांधायचे असेल तर त्या जागी गाय किंवा वासरू काही दिवस बांधून ठेवा. असं केल्याने तिथले सर्व दोष हे दूर होतात आणि यानंतर तुम्ही त्या ठिकाणी घर जे आहे तर ते बांधू शकतात आणि असं केल्याने तिथली वाईट शक्ती जी आहे तर ती दूर होते आणि तिथे कुठलीही वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. आणि गायीवरून हा हात फिरत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणायचं आहे. मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आणि यानंतर तुम्हाला गायीवरून हा हात फिरवायचा आहे. दोन्ही हात जोडून गायीच्या पाया पडायचा आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा सांगून तुम्हाला शक्य असेल तर गायीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. जर गायीला प्रदक्षिणा मारणं शक्य नसेल तर तुमच्या स्वतःभोवतीच या प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा आणि त्याचा अनुभवसुद्धा तुम्ही स्वतःच घेऊन पहा. त्याचबरोबर बघा, आता आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, तर मुलं खूप हट्टी असतात, चिडचिडेपणा करतात, कधीकधी मुलांना अनेक प्रकारचे दोषसुद्धा लागलेले असतात, यामुळे मुलांची प्रगती होत नाही. मुलांना सतत अपयश येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दररोज आपल्या मुलांच्या हातून हिरवा चारा गाईला खाऊ घालायचा आहे. हा चारा खाऊ घातल्याने बघा आपल्या मुलांना असणारे सर्व दोष हे दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. त्याचबरोबर ज्या घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल, नवरा बायकोची सतत भांडणे होत असेल तर तुम्हाला दररोज काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही सकाळी स्वयंपाक करता तेव्हा स्वयंपाकघरामध्ये पहिली चपाती किंवा भाकरी असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. असं केल्याने घरातील सर्व वाद विवाद कलह हे दूर होतात आणि घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये जर तुमच्या दारावर गाय आली तर नक्कीच तिला पाणी पाजा आणि तिला चारा खाऊ घाला. असं केल्याने तेहतीस कोटी देवांचे पुण्य आपल्याला मिळते. यामुळे आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे, कारण गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.